नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग 37. गेल्या भागात आपण पाहिले की विनय आणि प्रिया एकमेकांपासून ओळख लपवतात. प्रिया त्याला फोन करून आपण आता भेटू शकत नाही हे सांगते. दोघांनाही फार वाईट वाटते. आता पाहू पुढे. विनयच्या घरी त्याच्या भावाच्या लग्नाची तयारी चालू होती. तो मात्र उदास होता. त्याचे मन त्याला खात होते. काहीही केलं तरी आता जे होतंय त्यात बदल होणार नाही हे कळून चुकलं होतं. विनयने मनोमन ठरवलं, पुरे आता प्रियाविषयी काहीच विचार करायचा नाही. जेव्हा पण तिचा विचार येईल तेव्हा तेव्हा तो मनाला कठोरपणे समजावत. शेवटी मनाचा खेळ सारा, त्याला कमकुवत करून काय उपयोग. भावाचे लग्न झाले. अमृता वहिनी घरी आली. घरात आनंदाचे वातावरण होते. विराज खूप खुश होता. विनयचा स्वभाव शांत होता. अमृताला विनयचा स्वभाव आवडू लागला. तिच्या मावशीची मुलगी जी बँगलोरला कामाला असते तिच्यासाठी विनयचा विचार करू लागली. तसं ती विनयच्या आईला देखील म्हणाली. आईने विनयच्या बाबांना सांगितले, जर मुलगी चांगली असेल तर काय हरकत आहे. त्याआधी विनयच्या मनात दुसरी कोणी आहे का हे पाहणे महत्त्वाचे होते. विनय ज्या दिवशी निघणार होता त्याच्या आदल्या रात्री बाबा त्याच्याशी बोलायला रूमवर गेले. विनय कपडे बॅगमध्ये भरत होता. बाबा तुम्ही बसा. विनय, तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सरळ मुद्द्यावर येतो. दादाचे लग्न झाले, आता तुझ्यासाठी मुलगी बघूया असा विचार करतो आहे, म्हणून तुला विचारायला आलो. तुला कोणती मुलगी आवडते का? लग्नाबद्दल बाबा बोलतील ह्याची जराही कल्पना नव्हती. तो जरा शांत बसला. बाबाने त्याच्या पाठीवर हात फिरवला आणि म्हणाले, तुला जर कोणती मुलगी आवडत असेल तर सांग, मी जाऊन बोलतो तिच्या घरच्यांशी. त्याच्या डोळ्यासमोर प्रियाचा चेहरा आला. आता तर ती आकाशची होणार होती. नाही बाबा, मला कोणीही आवडत नाही, पण इतक्यात मला लग्न नको, जरा कामाकडे लक्ष देतो आहे. विनय, काम होत राहतं बघ. मला असं वाटतं तू लग्नाचा विचार करावा. तू वेळ घे, पण जास्त उशीर नको. प्रत्येक गोष्ट जेव्हाच्या तेव्हा झालेली कधीही योग्य नाही का? हो बाबा, मी विचार करतो. बरं तू कर तयारी, उद्या तुला निघायचे आहे. बाबा निघून गेले. विनय विचार करू लागला, काय करावं. सध्या तरी त्याचं डोकं चालत नव्हतं. त्याने विचार केला, बघू पुढे काय करायचं. असंही त्याला आता कशातच इंटरेस्ट नव्हता. त्याला आई-बाबांना दुखवायचे नव्हते. तो काहीच बोलला नाही. मनात विचारांचं वादळ होतं. प्रियाचा विरह सारं त्रास देत होतं, पण तरीही त्याने ह्या क्षणाला शांत बसणे योग्य समजले.
बाबांनी विनयला कोणतीही मुलगी आवडत नाही हे आईला सांगितले. विनयकडून ग्रीन सिग्नल मिळालाच होता. ती तर खुश झाली. वृंदा तरी म्हणाली, आई मला वाटतं दादाला मुलगी आवडते. वृंदा, तो सरळ नाही म्हणाला ना, मग कशाला उगाच डोक्यात काही बाही आणायचे? वृंदा खरं तर विनयला चांगली ओळखत होती. खूप दिवसापासून जो त्याच्यात बदल झाला होता त्यामुळे पूर्ण खात्री होती की विनयला मुलगी आवडते. आता आई काहीच ऐकायला तयार नव्हती. ती शांत बसली. ही बाब तिने विराजच्या कानावर घातली. विराजनेही विचार केला की त्याच्याशी बोलावं. थोड्या वेळाने तो विनयशी बोलायला गेला. त्यानेही सरळ मुद्द्याला हात घातला. विनय, नक्की तुला कोणतीही मुलगी आवडत नाही ना? जर आवडत असेल तर मोकळेपणाने सांग. ह्यावेळी देखील विनय नाहीच म्हणाला. पुन्हा प्रियाचा चेहरा डोळ्यासमोर तरळला. आतून तर असं वाटत होतं की विराजला सरळ सांगून मोकळं व्हावं, पण तरीही तो शांत बसला. बोलून तरी काय, प्रिया त्याची होणार नव्हती. विराजला खात्री पटली. तो म्हणाला, तुझ्या वहिनीची मावस बहीण आहे, तुझ्यासाठी विचार करतोय. हे ऐकून विनयचे डोळे चमकले. तो तर निशब्द झाला. प्रियाचे विचार मनात घोळत असताना विनय म्हणाला, दादा प्लीज मला इतक्या लवकर लग्न नाही करायचे, मला वेळ पाहिजे. विराज हसू लागला. विनय, मी कुठे म्हणतो लगेच उद्या लग्न कर, 4-6 महिने असेच जातील. त्या मुलीशी बोल, भेट, मग काय ते ठरवू. तुला मुलगी आवडली नाही तर नाही बोलू. तुझ्या वहिनीची बहीण आहे ह्याचा अर्थ असा नाही की तू होच म्हणावं. आपण फक्त सुरुवात करतो आहोत. हो, आणि ती आवडली तर मग लग्नाचं काय ते बघू. विनय अजूनही दुविधेत होता. ते त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट जाणवत होते. विनय, बरं आता लगेच विचार करू नको, वेळ घे आणि नंतर सांग. असं बोलून विराज निघून गेला. विनयला तर आता काय निर्णय घ्यावा कळेना. त्याची तर इच्छाच मेली होती, नको ते लग्न वगैरे. विराजने अमृता, आई बाबा सर्वांना सांगितले की विनय कोणत्याही मुलीवर प्रेम करत नाही. हे ऐकून अमृता खुश झाली. दुसऱ्या दिवशी तिने तिच्या मावशीला फोन करून विनयबद्दल सांगितले. विनयचा फोटो, बायोडेटा सर्व काही पाठवला. मावशीने तर विनयला लग्नात बघितले होते, पण तिच्या मुलीने नाही. कामामुळे तिला अमृताच्या लग्नाला यायला जमलं नव्हतं. मावशी म्हणाली, अमृता, सोनूचं तुला माहीत आहे ना, तिला कोणताही मुलगा पसंत पडत नाही. तुझा धीर चांगला आहे, पण सोनूला पसंत पडला पाहिजे. आत्तापर्यंत 70 पोरं पाहिली तरी होकार देत नाही. काय आहे तिच्या मनात काय माहीत. अमृता म्हणाली, मावशी अगं माझा धीर खूप छान आहे स्वभावाने, मला पूर्ण खात्री आहे तिला तो आवडेल. तू घे तिच्याशी बोलून. बरं, मी तिला विनयचा फोटो पाठवते. मावशी मला आठवणीने सांग.
हो ग, सांगते. मावशीने तिच्या मुलीला विनयचा फोटो पाठवला आणि फोन केला. सोनू, बघ, तुला मुलाचा फोटो पाठवला आहे, कसा आहे बघून घे. तिने विनयचा फोटो पाहिला आणि मावशीला म्हणाली, आई, मला मुलगा पसंत आहे. तिला तर विश्वास बसत नव्हता. मावशी आनंदाने उड्या मारू लागली. सोनू, मी खूप खुश आहे. शेवटी तुला मुलगा आवडला. मी अमृताशी बोलून घेते. तिने अमृताला फोन केला. अमृता, तू बोलली तसंच झालं. सोनूला मुलगा पसंत आहे. अमृताही खुश झाली. बरं मावशी, मी विराज आणि आईबाबांना सांगते, पुढे काय करायचं ते बघू. खरं तर अमृता खूप खुश झाली होती बहिणीसाठी. खूप रिझर्व होती ती. प्रत्येक मुलाला नकार देत होती. विनयला पाहता क्षणी तिने होकार दिला. विनयमध्ये काय आवडलं असेल? आपल्यासाठी जी मुलगी बघितली आहे तिला पसंत पडलो आहो ह्याची जराही कल्पना त्याला नव्हती. दुसऱ्या दिवशी विनय निघण्याच्या तयारीत होता. नेहमी तोंड पाडून निरोप देणारी आई आज खुश होती. खरं तर सगळेच खुश होते. आता विनय देखील संसाराला लागेल ह्याच विचाराने सगळे खुश होते. विराज म्हणाला, महत्वाचं बोलायचं आहे, मी निवांत फोन करतो. विनय घरी पोहोचला. त्याने आईला सांगितले. आईने विराजला सांगितले. आई म्हणाली, दादा तुला फोन करेन, आराम कर आता. विनयच्या डोक्यात घोळत होतं, नक्की काय बोलायचं आहे? विनयने बेडवर अंग टाकलं. तोच त्याला दादाचा मेसेज आला. त्याने मेसेज पाहिला तसा तो लगेच उठून बसला. काय मेसेज पाठवला होता दादाने? क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडत असेल तर एक लाईक जरूर द्या आणि कमेंटमध्ये कथा कशी वाटली हे देखील सांगा. हो, आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.